एक प्रश्न आहे, या बीडच्या रेल्वे संदर्भात अनेक वेळा श्रेयवादाची देखील लढाई पाहायला मिळेल. ज्यावेळेस नवनिर्वाचित खासदार झाले त्यावेळेस म्हणाले की आता रेल्वे कोणीही आणायची गरज मी आणणार, यावर कोणाचं श्रेय नेमकं रेल्वेसाठी, कोणत्या नेत्यांचं?
लोकसभेचे सदस्य म्हणून बजरंग बाप्पांनी रेल्वेच्या संदर्भामध्ये एखादं भाष्य करणं आपण समजू शकतो, कारण शेवटी ते या जिल्ह्याचे खासदार आहेत.
हम्म. हम्म.
ठीक आहे, त्यांचं इथून मागे झालेल्या रेल्वेमध्ये काही योगदान नसेलही, ते काही कुठल्या रेल्वेच्या आंदोलनात होते असं मला वाटत नाही, किंवा ते रेल्वेच्या प्रक्रियेत नाही, त्याचं कारण हे स्वाभाविक आहे, कारण bajrang sonwane आणि रेल्वे हा विषय येण्याचं काही कारण नाही.
हम्म. हम्म.
पण आता ते लोकसभेत खासदार आहेत, मला वाटतं की त्यांनी जर ठरवलं तर इथून पुढच्या रेल्वेच्या प्रगतीमध्ये त्यांचा वाटा असू शकतो. आणि एखादा माणूस प्रयत्न करत असेल तर त्याच्या प्रयत्नाला मदत करायला काय हरकत आहे. ठीक आहे, bajrang sonwane म्हणतायत किंवा मी रेल्वेसाठी हे करतोय, तर लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवायला काय अडचण आहे. नाहीतरी तुम्ही चाळीस वर्षे गप्पा मारणाऱ्या खासदारावर विश्वास ठेवलाच ना, मग थोडा ठेवा ना त्याच्यावर विश्वास, काय फरक पडतो ठेवला तर.
हम्म.
आणि म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे जर प्रयत्न करत असतील आणि रेल्वेला भविष्याच्या काळासाठी काही करणार असतील तर आमच्या नक्कीच शुभेच्छा आहेत त्यांच्याबरोबर. आणि राहिला प्रश्न बाकीच्या लोकांचा, तर बाकीच्या लोकांनी फारसं काही केलेलं नाही आहे. खासदार जेवढे खासदार झालेत ते जर म्हणत असतील की रेल्वे आमच्यामुळे झाली, तर ते बी त्यांचा भ्रमनिराश करणारी गोष्ट आहे ती सगळ्यांच्या दृष्टीनं, की त्यांचंही काही फार मोठं योगदान नाही आहे त्याच्यात. हे सगळं योगदान बीडवासियांचं आहे, बीड कृती जिल्हा रेल्वे कृती समितीच्या पोरांचं आहे, सगळ्या युवकांचं आहे, पत्रकारांचं आहे, स्वातंत्र्य सैनिकांचं आहे आणि सगळ्यांचं हे टीमवर्क आहे. म्हणून याचं कोणीही एकट्याने श्रेय घेऊ नये अशी आमची विनंती आहे. आणि सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा मोठं आंदोलन क करायची वेळ येऊ नये आपल्यावर की आता रेल्वे पटरी टाकली ना आता रेल्वे तरी सुरू करा. मला वाटतं की सरकारकडे आत्ता प्रत्यक्षात रेल्वे सुरू करण्यासाठी बजरंग बाप्पांनी आग्रह धरावा आणि बीडून नियमित रेल्वे जाईल याच्यासाठी जरी त्यांनी काम केलं तर मला वाटतं त्यांचं मोठं योगदान ठरेल.
नक्कीच दुसरे देखील बीडवासी आहे माझ्यासोबत. काय वाटतं बीडला एकंदरीत रेल्वे नाही, रेल्वेमुळे उद्योगधंदे देखील येत नाहीत?
बीडला रेल्वे आली पाहिजे ही सगळ्याची भावना आहे. बीडच्या रेल्वेमुळे उद्योगधंदे रुकलेत हे खरं आहे. इथली बेकारी, बीडला रेल्वे नाही, विमानतळ नाही, ही खरी आहे. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. पण आज बीडवासियांना असं दिसतंय की बाबा रूळ पडलेत, मग रेल्वे कधी येईल? प्रत्येकजण विचारतो की रेल्वे कधी येणार आहे. डब्बा जरी सिंगल आला तरी त्याच्याकडे धावत बीडवासी येतात आहे, पाहतात आहे की बाबा रेल्वे येणार आहे. तर माझी प्रशासनाला, खासदाराला, आमदाराला अशी एक विनंती आहे की बाबा आता बऱ्यापैकी बीडपर्यंत रेल्वेचं काम झालं आहे, तर बीडपर्यंत रेल्वे लवकरात लवकर चालू करावी ही बीडवासियाच्या तर्फे विनंती.
नक्कीच आपण जर बघायला गेलं तर बीडवासियांचं जे स्वप्न आहे लवकरात लवकर बीडपर्यंत तरी रेल्वे चालू करावी अशीच या ठिकाणी मागणी जी आहे ती केली जात आहे. आणि या रेल्वेच्या लढाईमध्ये कोणत्या एका नेत्याचं ना एका व्यक्तीचं जे आहे ते श्रेय नाही नसून हे सर्व जे आहे ते बीडवासियांचं श्रेय असल्याचं देखील या ठिकाणी आपल्याला सांगितल्याचं पाहायला मिळतंय. नक्कीच बीडला रेल्वे कधी धावते ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.